नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण 40 साईजचं आपण प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग केली, तर मी माझ्या चॅनलला अपलोड केलेले आहे. कारण ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेला, ज्यावेळेस आपण अपलोड करतो त्यावेळेस कळत नाही. ज्यावेळेस काय होतं, जसं ॲडजस्ट होईल तसं पटकन कोणत्याही चॅनलवर व्हिडिओ पडून जातो. कोणत्याही म्हणजे माझे दोन चॅनल आहेत, तर दोन्ही चॅनलला चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी 40 साईजचं प्रिन्सेस ब्लाऊज कुठल्या चॅनलला टाकले. तर आपण याची पूर्ण कटिंग करून झाली. आता ही आपण मेन ब्लाऊज पिसावर कटिंग करायची. तर अशा पद्धतीने बघू शकतात. आता मी हे उभी लायनिंग आहे याची, तर मग मी असंच पीस टाकला. आता थोडंसं मी अर्धा इंच खालच्या बाजूने सोडून देते ह्या बाजूने, कारण मग मी आहे असंच मोडपते, खालून वेगळी पट्टी लावायची गरज पडत नाही. दोन्ही चॅनलला चेक करत चला, म्हणजे लक्षात येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आपला हा पाठीचा भाग काढून झाला. त्याच्या अगोदर आपण बाही कट करू, कारण आता बाहीला आपल्याला जॉईंट द्यावाच लागणार आहे, एवढी घडी पुरणार नाही. तर जेवढा आहे तेवढा आपण वरून थोडंसं कट करूया. आता आपल्याला बाहीला पण कपडा लागेल, तर मग व्यवस्थितच आपल्याला कटिंग करायची आणि मग नंतर आपण जॉईंट देऊ. शिवताना जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, कारण स्टिचिंग व्हिडिओ पण नक्की तुम्हाला भेटून जातील. आता आपण हा भाग कट केला आहे. आता आपल्याला फ्रंट भाग कट करायचा आहे. अशा पद्धतीने जवळजवळ सगळ्या ब्लाऊजची कटिंग पूर्ण झाली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.